जरांगे पाटील टोकाचे पाऊल नको, समाजाला आपली गरज. मनोजदादा जरांगे पाटील. राजकारणी हे आऊट घटकेचे सत्ताधारी असतात. आपण स्वयंभू मराठा आहात, तेव्हा वारंवार उपोषण करून आपले शरीर झिजवू नका. राजकारणी केव्हाच ताकास तूर लागून देत नाही. आज बोललेले उद्या विसरून जातात. त्यांचे नाक दाबून तोंड उघडण्यासाठी स्वतःचा जीव जीव डावावर लावू नका. हे प्रकरण वाटते तेवढे सोपे नाही. एकाच आंदोलनात प्रश्न सुटले असते तर शंभर शंभर वर्षे भिजत घोंगडे पडले नसते. मंत्री, संत्री, शासन, प्रशासन यांना मंत्रालयात माशा माराव्या लागल्या असत्या. शासकीय कामे किचकट तशी तशीच गुंतागुंतीची असतात. पेशव्यांसारखा धचा मा झाला तर धनगर सुटून मारवाड्यांना आरक्षण मिळेल. आपल्या परिस परिवाराला आपली नितांत गरज आहे, त्याहीपेक्षा मराठा समाजाला आपली कालातीत गरज आहे. तेव्हा हा जीव घेणा निर्णय सोडून द्या. एक दिवस जरी उपाशी राहिले तर आपल्या शरीरातील इंद्रियांचे कामकाज मंदावते. आपल्या हालचालींवर ताबडतोब विपरीत परिणाम दिसून येतो. आपण हाडाचे शेतकरी, कष्ट करणे नित्याचेच. वर्षातून चार चार वेळा उपाशी राहणे योग्य नाही. आरक्षणासाठी दुसरा मार्ग शोधून काढू. शिवरायांचा पुतळा घेऊन मोर्चात खिंड लढविली. शिवरायांचे सैन्य म्हणायचे, लाख गेले तरी चालेल, पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे. मनोजदादा जरांगे पाटील, एका यात्रेने देव म्हातारा होत नाही. राजकारण्यांच्या पायाखालची जमीन हलवायला आपल्याकडे अनेक मार्ग आहेत. आमच्या करांतून आम्हाला सवलती मिळत नसतील तर कर कपात बंद करण्यासाठी महामोर्चा काढू. कांदा, कापूस, ऊस, सोयाबीन यांना कायमस्वरूपी हमीभाव मिळावा म्हणून मंत्रालयावर मोर्चा काढू. पण केवळ आरक्षणासाठी तुम्हाला डावावर लावणे आम्हा मराठ्यांच्या जीवावर आले आहे. तुमचा लढा यशाकडे जात असताना अनेकांच्या पोटात कबुतरे गुटरगू करत होती. पडद्याआड खेला होबे झाला. आरक्षणाचा डाव फत्ते होता होता खंडीच्या वरणातच कोणीतरी धार सोडली. कोंबडा झाकल्याने पहाट होण्याचे थांबत नाही, तसेच सूर्योदयही लखलखीत प्रकाशाचाच होतो. त्या सूर्यकिरणांची शपथ. मनोजदादा जरांगे पाटील, मिळवलेला नावलौकिक, अभूतपूर्व लढा, न भूतो न भविष्यती, मराठा बांधवांची साथ संगत सर्व वाया जाईल. एक वेळ आम्ही आरक्षणाशिवाय राहू शकतो, पण जरांगेंशिवाय क्षणभरही राहू शकत नाही. पुन्हा विचार करा. आरक्षण हवे आहेच, पण त्यासाठी उपोषण हवे असे नाही. पुढचे मार्ग हाताळू. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.